जगात इंटरनेटची धूम आहे. या नेटवर कधी काय व्हायरल होईल याचा नेम नाही. असंच सध्या नेटवर sanju rathod याचं gulabi sadi हे गाणं चांगलंच व्हायरल झालंय. यातील महत्त्वाची बाब म्हणजे पहिलं वहिलं मराठीतलं गाणं हे न्यूयॉर्क शहरातील टाइम्स स्क्वेअरवर वाजलंय. तेव्हा न्यूयॉर्कला देखील गुलाबी साडीची भुरळ पडली असल्याचं चित्र आहे. सिनेसृष्टीत आपल्या जिद्दीच्या जोरावर स्थान निर्माण करणारा गायक sanju rathod त्याच्या नवनवीन गाण्यांमुळे अल्पावधीतच प्रसिद्धीच्या शिखरावर पोहोचलाय. त्याच्या गाण्यांनी सर्व प्रेक्षकांना भुरळ घातली आहे. त्याचं gulabi sadi हे गाणं सोशल मीडियावर तुफान व्हायरल झालंय. न्यूयॉर्क टाइम्स स्क्वेअरवर झळकणाऱ्या पहिल्या मराठी गाण्याचा मान हा sanju rathodच्या गुलाबी साडीला मिळालाय. तर gulabi sadi या गाण्याने पंच्याऐंशी मिलियन व्ह्यूजचा टप्पा पार करत अल्बममधील मराठी गाण्यांचे रेकॉर्डही ब्रेक केलेत.